कल भी अपने पास काला माल है उधर, पूरा बुक पे साइन करके रखे ले रहे उसने तो. फिर ये उनका पर्सनल मोबाइल है कि अपन ने लेके दिए है?
अपन ने लेके दिया।
मतलब एक मोबाइल कितना?
14 दे के चौथा मोबाइल और एक मोबाइल डंपिंग में, एक मोबाइल कांटे पे। आपको आता ही नहीं है फोटो खींचना, उनको मेरे को सिखाना पड़ता है।
14 के
मुंबईतील नालेसफाईच्या घोटाळ्याची पोलखोल. खाजगी विकासकाच्या साईटवरील राडारोडा बनतो नाल्यातील गाळ. लोकमतच्या स्टिंग ऑपरेशननं नालेसफाईचा भ्रष्टाचार उघड. मुंबईत दरवर्षी पावसाळ्याआधी नाल्यांतील गाळ काढण्याचे मोठे मोठे आकडे दाखवले जातात. पण हा गाळ इतक्या मोठ्या प्रमाणात खरंच काढला जातो का, असा प्रश्न दरवर्षी उपस्थित होतो. त्यामागचं कारण म्हणजे इतके टन गाळ काढूनही नाले भरतात कसे? आता नालेसफाईचा गाळ कसा भ्रष्टाचारानं बरबटलाय ते बघा. खाजगी विकासकाच्या बांधकाम साईटवर काढण्यात येणारा राडारोडा नाल्यातील गाळ दाखवून दिवसा ढवळ्या भ्रष्टाचार केला जात असल्याचा पुरावाच लोकमतच्या प्रतिनिधी मनीषा म्हात्रे यांनी ट्रक चालक गणेश घाडगे यांच्या मदतीनं स्टिंग ऑपरेशन करत मिळवलाय आणि पालिकेच्या नालेसफाईच्या गाळाचं थोतांड उघडं पाडलंय. प्रकरण किती गंभीर आहे हे तुम्हाला पुढचे काही व्हिडिओ पाहिले की लक्षात येईल. 23 मे 2025 दुपारी 3:42 1818 क्रमांकाचा एक ट्रक खाजगी विकासकाच्या बांधकाम साईटच्या बाहेर येतो. तो रिकामी असल्याचा फोटो कंत्राटदारानं नेमलेला एक कामगार काढतो आणि ॲपवर अपलोड करतो. आता हे ॲप कोणतं, तर खरंच नाल्यातील गाळ किती आणि कुठे काढला जातोय याचा सविस्तर डेटा असावा म्हणून उपलब्ध करून दिलं गेलंय, ज्यावर फोटो आणि 30 सेकंदाचा व्हिडिओ अपलोड करणं बंधनकारक आहे. बरं, हे करत असताना तिथं कोणताही पालिका अधिकारी किंवा कर्मचारी हजर नव्हता. दुपारी 3:54 बांधकाम साईटवर आत गेलेला ट्रक दगड आणि काळा माल म्हणजेच नाल्यातील गाळ वाटेल असा राडारोडा बाहेर घेऊन येताना दिसतो. दुपारी 4:38 काळा माल भरलेल्या ट्रकचा फोटो आणि व्हिडिओ काढला जातो. ट्रक वजनासाठी काट्याच्या दिशेनं रवाना होतो. सायंकाळी 5:23 वजन काटा परिसरात ट्रकची लॉगशीट पाठवताच गाडी पालिकेच्या हरिओम नगरच्या वजन काट्यावर आली. आता लॉगशीट कसली, तर ज्या लॉगशीटच्या माध्यमातूनच गाळ काढल्याची बिलं पास केली जातात, ज्यावर अधिकाऱ्यांनी सही करणं महत्त्वाचं असतं. आता गंमत पहा, ज्युनियर इंजिनियर अधिकाऱ्यानं आधीच सही करून ठेवलेले लॉगशीटचा गठ्ठा कर्मचाऱ्याकडेच होता.
ये लॉकशीट दे रहा है कि वो लॉकशीट दे रहा है?
वो
पूरा बुक पे साइन करके रखे ले रहे उसने तो. हाँ,
बुक गया भी है.
सब बुक पे सिग्नेचर करके रखेला साहब ने। इतना बहुत विश्वास है रे तेरे पे।
इतना तो करेंगे ही नहीं।
हाँ, इतना को, हाँ, इतना कोई ये नहीं करता।
मेरे जैसा ऊपर चढ़ के ऐसा।
लॉकशीटवर माती, फ्लोटिंग आणि मिक्स कचऱ्याच्या रकान्यावर टीक केली आणि गाडी हरिओम नगरच्या पालिकेच्या वजन काट्याहून पुढे गाडी रिकामी करण्यासाठी गुंदवलीच्या दिशेनं रवाना झाली. सायंकाळी 7:13 ट्रक भिवंडी येथील एका खासगी मालकाच्या जागेवर पोहोचला. तिथं माल उतरवताच तिथल्याच कर्मचाऱ्यानं फोटो व्हिडिओ टिपले आणि ॲपवर अपलोड केले. तिथेही कोणी पालिका अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते. यामागचं गौड बंगाल असं की ठेकेदारच अधिकाऱ्यांनी वापरायचे मोबाईल खरेदी करून लॉकशीट भरून घेतात. सुपरवायझरच्या म्हणण्यानुसार अधिकाऱ्यांना यातलं काहीच काम येत नाही, त्यांना फक्त पैशांशी देणं घेणं आहे. एस वॉर्डातील 14 ज्युनियर इंजिनियरचे युजर ID आणि पासवर्ड असलेले मोबाईल सुपरवायझरकडेच असून तोच सगळं ऑपरेट करतो.
मतलब एक मोबाइल कितना?
14 दे के 14 मोबाइल और एक मोबाइल डंपिंग में, एक मोबाइल कांटे पे, 16 मोबाइल लिए।
तो एक मोबाइल कितने का?
15-17 हजार का है।
हाँ, 2-2.5 लाख का मोबाइल है खाली।
उसमें से 2 मोबाइल मैं लेके जाऊंगा।
मतलब सब लोग के पास मतलब ये काम खत्म होने के बाद
हाँ, फिर मोबाइल साहब का कुछ काम का नहीं है, फिर मोबाइल गायब, ये मेरे पास ही रहेगा, एक और रहेगा।
तो फिर ये आईडी यूजर इसमें अपन ऐप में ये करते हैं तो वो दूसरे ऐप में नहीं रहता उन लोग के पास। वो
एक बार इसमें खोल दिया ना तो वो उसमें ही खुलेगा, फिर दूसरे में नहीं खुलेगा।
टेंशन वाला शॉट है रे, लेकिन नसीब भरोसा है इसलिए जो दे रहे साला।
ये मोबाइल मेरे पास ही रहता है, किसी को नहीं देता, साहब को भी नहीं देता।
नहीं नहीं, नसीब कैसा रहता मालूम है क्या?
साहब ने एक बार मांगा, बोलता मोबाइल मेरे पास रहने दे।
ये अगर आईडी उसका है तो इधर क्या साहब ही चाहिए, समझा क्या? अपन नहीं फोटो खींच सकते, समझा क्या?
साहब को आता ही नहीं है फोटो खींचना, उनको मेरे को सिखाना पड़ता है।
14 के 14 के 14।
किसी को कुछ पता नहीं इसमें क्या है क्या नहीं।
फिर
बरं, अधिकाऱ्याला एका लॉकशीट मागे 500 रुपये दिले जातात तेही सुपरवायझरनं सांगितलं. म्हणजे अधिकारी एका महिन्याला जवळपास लाख ते 1.5 लाख रुपये लॉकशीटमधूनच कमावतात.
ललित, इन लोग का कैसा हिसाब किताब रहता है इन लोग का जो लॉक शीट पे
लॉकशीट पे साइन पे एक लॉकशीट
कितना लेता है? 1000 रुपया, 2000?
500।
एक लॉक शीट पे साइन करने का 500 रुपया। इसका लीगल का नहीं बोल रहा हूँ, अनलीगल का साइन करके देने के लिए कितना सस्ता में होता है?
लॉकशीट का 500, 50 लॉकशीट करते कितना गया? 25,000।
25,000 हो गया।
5-5 लॉकशीट साइन कर दी, 1 लाख 1.5 लाख रुपये निकल गए।
तो इतना करके देते क्या? लेकिन रिस्क है एक तो इतना रिस्क चालू है सब, इधर उधर का सब न्यूज चालू है, घोटाला विटाला सब।
उसमें दिमाग अपना लगाना पड़ता है,
हाँ,
अपना लगाना पड़ेगा। वो भी नहीं फंसने चाहिए और अपना भी काम निकालना चाहिए, ऐसा
वो तो है, वो तो है। वो क्या है, सेटिंग करेगा तो सब होता है।
आता हे जे स्टिंग ऑपरेशन झालं ते पालिकेच्या एस वॉर्डमध्ये केलं गेलं. आता एस वॉर्डच का, तर त्याही मागे एक धक्कादायक बाब मनीषा म्हात्रे यांच्या निदर्शनास आली. त्या काय म्हणाल्या ऐका.
जेव्हा हे स्टिंग करत असताना म्हणजे मी भांडूपचा एस वॉर्ड निवडलेला, तो निवडण्यामागचं कारण असं होतं कारण मला अशी माहिती मिळालेली की मिठी नदीचा जो काही भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये जो पसार आरोपी आहे भूपेंद्र पुरोहित, त्यालाच इथलं कंत्राट दिलेलं आहे. आणि ते करत असताना तिथे म्हणजे त्या साईडवर म्हणजे बरेचसे जे ट्रक येत होते म्हणजे ते वेगवेगळ्या वॉर्डचे पण येत होते, म्हणजे एम ईस्टचे येत होते, एल वॉर्डचे येत होते. म्हणजे हा प्रकार फक्त एस वॉर्ड पुरती मर्यादित नसून मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये कमी जास्त प्रमाणात सुरू असल्याचं दिसलं.
या स्टिंग ऑपरेशननं खळबळ उडाल्यानंतर पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी गंभीर दखल घेत दक्षता विभागाच्या प्रमुख अभियंत्यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली आहे आणि 15 दिवसांच्या आत चौकशीचा पारदर्शक आणि वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्यास सांगितलंय. त्यामुळे आता नालेसफाईच्या नावाखाली पालिकेच्या तिजोरीची सफाई करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. आता या प्रकरणावर पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.